आज तर तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे मी. त्या गोष्टीनं तुम्हाला काय तर सीख मिळेल. तर एक शिकारी होता, त्याच्याकडे शिकारी शिकारला निघाला ते जंगलात आणि त्याच्याकडे वस्तू नव्हत्या आणि त्यांनी घरी गेला, ते काय तो हुडकायला लागला आणि रुमाल भेटला. त्यांनी टावेल अशी पसरलं आणि आत रुमाल टाकला आणि सगळे झाडी ती पाला असताना झाडांचा ते अशी त्याच्यावर टाकला आणि एक वाघ एक हरिणचा पिछा करत होता आणि हरिणने लांब उडी टाकली त्या जालांना. मग ती वाघने थोडी पळायला लागला वाघ अशी, तर पळता पळता त्यांनी त्या टावेलवर म्हणजे त्या झाडाच्या पालावर पाय ठेवला आणि ते त्या जाळीमध्ये फसला. आणि शिकारीनं घरनं एक चाकू आणला. चाकू भेटला होता त्याला आधीच. त्यांनी एक चाकू आणला आणि त्याशी एक धनुष्यबाण केला लाकडाचा. त्या चाकू त्या धनुष्यबाणाला लावलं आणि टाकलं खाली, बरोबर त्याच्या इथं घुसलं छातीत आणि छातीत घुसल्यावर ते मेला वाघ. आणि परत ती वाघचं काहीतरी बनवून त्याने विकलं आणि लय पैसे कमवलं आणि तुमचं आता सुखी राहायला लागला ती. ह्या गोष्टीने तुम्हाला सीख मिळेल की काय बी असू द्या, पण त्याला वापरायचंच. ह्या गोष्टी तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा, कमेंट बी करत राहा काय तर. हॅलो गाय, सर्वांना नेहमीप्रमाणे नमस्कार. काय काय लोक मला शिकलो नाही, आता मी परीक्षा आहे आता अशी सोच आहे काय तर, पण त्या वस्तू काय तर विचार आहे ना त्यांचा, ती करत नाही तर ती सोचत बसते. ती एक दिवस मिळाला सोचत बसते ती, पण काय तर केलं पाहिजे ना, भीती वाटली तर केलं पाहिजे. तर एक शिकारी आला, तर काय काय लोक आहेत ती वाघला बी भेटते. ती वाघ आला समोर की त्याला रडायचं शिकायचं. तुमच्याकडं का चाकू असला तसलं काय बाटली असती काचाची, ती फोडून आणि चाकू जर असला त्याला छातीत घालायचा. आणि तुमच्याकडं बॉटल जर असली त्याच्या मस्ताला अशी मारायचं. तुमच्याकडं काय संकट आलं, तुम्हाला काय भीती झाली तर भीतीला काबूमध्ये ठेवायचं आणि त्याचा प्रयत्न करायचा. प्रयत्न केला की सगळं होत असतं.
आणि तुम्ही जर प्रयत्न करा, तुम्हाला जरूर जीत मिळेल आणि तुमची स्वप्न पूर्ण होईल. ह्याला मारायचं, ह्याला अशी जर खुश करायची की संकट तुमच्यावर आलं आणि मी अभ्यास करायला लागली, त्याचा सोचून काय तर दिमागमध्ये घेऊन त्याचा वापर करायचा. वापर केला तर तुमची जीतच होईल. समुद्रात गोलचक्र होतंय, पण कसं होतंय तुम्हाला कळत नाही. कसं होतंय, समुद्रात जी गार वाफ येते ना, ती ढग जाते त्या आणि ढग जरा अशी गार गार करून ती पाणी बनतंय. पाणी जाऊन दुसऱ्या ढगात, तीच अशी नदीत पडते, नदीतनं अशी जाते, हळूहळू जाऊन समुद्रात पोचते. अशी गोलचक्र होते आणि कवाच पाणी आटत नसतं, कवाच नाही. ते पाणी पाणीच राहतं. थोड्या थोड्या गोष्टी शिकून तुम्हाला भरपूर गोष्ट त्याचा अभ्यास करून ती शिकण्याची सीख मिळते तुम्हाला. कुठलं बी मोठं संकट येऊ द्या, पण त्याला हरवायचं करायचं. आता तुम्हाला मॅच खेळली आणि तुम्हाला लागलं तर उठायचं आणि जिंकायचंच. ही माणसाचे झाडांचा एक डायलॉग केला, मी म्हणून दाखवतो की ए इंसान, छोड़ अपना अभिमान, मत काट ये जंगल, इन पेड़ों में भी है जान. म्हणजे काय म्हणते ते, ए माणूस, हे जंगल कापू नको, झाडामध्ये बी आहे जान, जीव. हा बघा, ही सगळी सृष्टी झाडात आहे. सृष्टीमध्ये झाड, वनस्पती म्हणजे झाडच. मूळ, खोड, पानं, अजून फुलं, अशी एक वनस्पतीचं ही अवयव आहे. जसं आपलं नाक, डोके, हात असे अवयव आहेत आपली, तसं झाडांचे बी अवयव आहेत.